हा दिसतोय तुम्हाला तो प्रतापगड. टेम्परेचर एक्केचाळीस डिग्री टेम्परेचर आहे. तर पावसाळ्यात सगळे ट्रॅक करतात, पण या चाळीस डिग्रीच्या टेम्परेचरमध्ये आम्ही ट्रॅक करतोय. नमस्कार, स्वागत तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगवर. तर आज आपण आलो आहे हे जावळीच्या खोऱ्यात. हा पूर्ण जावळी आहे. जावळीच्या खोऱ्यात आलो म्हणजे आपण, तुम्ही अंदाज लावा की आपण आलो आहे प्रतापगडाच्या पायथ्याशी. आणि आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत किल्ले प्रतापगड, ऐतिहासिक असा किल्ला, ज्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखानासारखा मोठा बत्तीस हजाराचा राक्षस सहजरित्या मारला होता. तर मी, माझे दोन मित्र आणि ही आमची साथ देणारी गाडी, एवढा जावळीचा डोंगर पार करून आम्ही ती आम्हाला वर घेऊन आले, कशी कशी डगमगत डगमगत डगमगत. आणि हा दिसतोय तुम्हाला तो प्रतापगड. तर आपल्याला अजून चढायचं आहे. तर हा व्हिडिओ एकदम भारी होणार आहे, तर लास्टपर्यंत बघा की तुम मित्रांनो आता आम्ही आलो वर. वर आम्हाला एक असं छोटंसं दुकान दिसलं आहे, तिथे आम्ही आता लिंबू पाणी पिण्यासाठी थांबलो आहे. कारण की आम्ही भर आज तारीख पंचवीस तारीख आहे आणि टेम्परेचर एक्केचाळीस डिग्री टेम्परेचर आहे. तर पावसाळ्यात सगळे ट्रॅक करतात, पण या चाळीस डिग्रीच्या टेम्परेचरमध्ये आम्ही ट्रॅक करतो आहे, म्हणून जरा आम्हाला प्रोटीनची गरज आहे आता, म्हणून सगळे थकून बसलेत लिंबू पाणी प्यायला.
Hi guys, तो, तो कभी मत आना इधर धूप में.
हां, काय नाही, फक्त ट्रॅकिंगची खास पाहिजे, मग एक्केचाळीस डिग्री पण कमी वाटतं.
वर डिग्री आणि शाईन पण, पॅशन प्रो पण नाही.
चल दादा, thank you thank you दादा, जय शिवराय.
हा, जय शिवराय.
मित्रांनो, झालं असं की आम्ही प्रतापगडाला आलो, पण आम्ही तिघं जण येत होतो ट्रिपचे आणि आम्हाला खालती कळले की वर पोलीस असतात, कारण की प्रतापगड हा खाजगी किल्ला आहे, हा सरकारी किल्ला नाही आहे. पण ते पण कारण नाही आहे त्याचं. आता इलेक्शनला आहेत, इलेक्शन आहेत म्हणून इथे पोलिसांची चेकिंग आहे आणि आम्ही ट्रिपसे आलो आहे एवढ्या घाटामध्ये, एवढ्या उन्हामध्ये, म्हणून आम्ही विचार केला की आता उगाच रिस्क घेण्यापेक्षा आपण लिफ्ट घेऊया, म्हणून मी लिफ्ट घेतली. एका कंटेनरला थांबवलं आणि त्यांनी पण चांगले माणसं होते, त्यांनी मला मदत केली आणि मला प्रतापगडाच्या पायवाटपर्यंत सोडलं आहे. तर खूप खूप धन्यवाद त्यांचे. असे चांगले माणसं चांगल्या जागी आल्यावर भेटत राहतात, म्हणून चांगल्या जागी येत जा. तर शेवटी आम्ही ते पोचलो आहे प्रतापगडाला. खूप मेहनत लागली येण्यासाठी, पण शेवटी आम्ही आता पोचलो आहे. इथे यायला आम्हाला नाही ना बोललं तरी तीन तास लागले, तीन तास लागले. आम्ही महाडवरून आलो आहे. जर तुम्हाला प्रतापगडला यायचं असेल तर सगळ्यात जवळचं रेल्वे स्टेशन आहे, ते पण किल्ल्यापासून शहात्तर किलोमीटर लांब आहे सातारा. तर तुम्हाला साताऱ्याला यावं लागेल. साताऱ्यावरनं तुम्हाला बस पकडून किल्ले प्रतापगड यावं लागेल. पण मी आलो आहे महाडवरनं, मी महाडवरनं आलो आहे. वीरला उतरून मी महाडला आलो आणि महाडवरनं फक्त फोर्टी सिक्स किलोमीटर आहे. पण तिथून पब्लिक ट्रान्सपोर्टची एवढी सुविधा नसेल, पण मी आलो आहे बाईकने, प्रायव्हेट व्हेकलने. जर प्रायव्हेट व्हेकल असेल तर या रूटने या, साताऱ्यावरून खूप लांब पडतं. तर अशा शेवटी आलो आहे, तर चला एक्सप्लोअर करूया किल्ले प्रतापगड. चला मित्रांनो, थकू नका, ऊन खूप आहे पण थकायचं नाही. चला. हां,
अरे घंटा ती ढकले.
प्रतापगड हा अन्य किल्ल्यांसारखा नाही आहे. म्हणजे अन्य किल्ले कसे खूप जंगलातून ट्रॅकिंग वगैरे करून एक दीड तासाच्या ट्रॅकिंगनंतर आपल्याला किल्ल्याची तटबंदी दिसते, पण प्रतापगडचं असं नाही आहे. प्रतापगडवर तुम्ही पूर्ण पायथ्यापर्यंत गाडी आणू शकता. आणि इथे एकदम जंगलामध्ये किल्ला आहे जावळीच्या, पण वर खूप सुखसुविधा, दुकान वगैरे खूप आहे, कारण की प्रतापगड ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, म्हणजे हा खाजगी किल्ला आहे. त्यांचे चौदावे जे वंश आहेत, उदयनराजे भोसले वगैरे यांची फॅमिली, त्यांची ही संपत्ती आहे खाजगी. त्याच्यामुळे त्याचं त्याची तटबंदी, त्याचं बांधकाम सगळं त्यांनी सुख एकदम हाय तसा ठेवलेला आहे, अन्य किल्ल्यांसारखं नाही आहे. आणि हा किल्ला फिरायला पण खूप सोपा आहे. फॅमिली सोबत तुम्ही या किल्ल्यावर आरामात येऊ शकता. जर तुम्हाला ट्रॅकिंग करायची नसेल आणि एखाद्या किल्ल्याला जायचं असेल तर प्रतापगड तुमच्यासाठी एकदम बेस्ट आहे. थकले का?
कुठं थकलोय अजून, चढलो पण नाही.
तोंड तोंड दाखव मग, थकला नाही तर.
चालतंय चालतंय, सांगतो सांगतो.
हां, थकला नाही?
नाही,
अजिबात थकला नाही? हे
मी आता तुला इथून नॉनस्टॉप जाऊन दाखवू शकतो.
बघा मावळे आपले, असे मावळे. आणि तू हा मावळा, हा मावळा जरा थोडा लुळा पांगळा झालाय. हा मावळा, ए मावळा, ए वेड्या,
ह्या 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 ह्यावेळा मावळ्याची पॅन्ट घासली ना म्हणून जरा त्रास त्रास व्हायला लागला मावळ्याला.
काय होते मावळा?
काय रे, ह्या ह्या ह्याला मावळ्याची पॅन्ट घासायला लागली इथून, माझी पॅन्ट घासायला तुला.
ही बघ पूर्ण तटबंदी बघ किल्ल्याची.
कुठं
ही बघ, ही तटबंदीच आहे. कुठल्या किल्ल्याला आजपर्यंत तटबंदी बघितलीस का एवढी मोठी?
अरे दगड नको पडायला म्हणून ठेवलंय.
हा हा किल्ला किती मेंटेन आहे बा.
हो हा,
त्याचं कारण त्याचं कारण काय सांग?
गाडीवर पण येते, खाजगी किल्ला आहे.
गाडी वरपर्यंत नाहीत, किल्ला खाजगी आहे. मित्रांनो, आपल्यासमोर जी आपल्याला लोकेशन दिसते ती सर्वांनी आपल्या चौथीच्या पुस्तकात बघितली असेल. तिथूनच आपल्याला महाराजांच्या गडकिल्ल्यांबद्दल माहिती मिळत होती की ते किल्ल्यांची रूपरेषा कशी होती, किल्ले दिसत कसे होते, किल्ल्यांचं महत्त्व काय होतं. ते आपल्याला सर्वात पहिला हा फोटो दिसला होता प्रतापगडाचा. आणि तब्बल चौदा ते पंधरा वर्षानंतर आम्ही तो प्रत्यक्षात बघायला प्रतापगडावर पोचलो आहे. आम्ही खूप नशीबवान आहोत की आम्ही हा नजारा बघू शकतोय, आहे की नाही?
हो बरोबर,
सध्या तुम्ही हे जे माझ्यासोबत मित्र आहेत ना, हे या हा जो आहे ना वरती, याला कंटाळलेत आणि ह्यांची खूप हालत खराब झाली.
असं वाटतंय तुम्हाला.
पण बघा मी मी तर ह्यांच्यापेक्षा जास्त चाललो आहे, तुम्हाला सांगितलं ते मागे मी, तरी पण बघा आपल्यात ऊर्जा ऊर्जा.
हम्म सनस्क्रीन सनस्क्रीन तोच करत होता.
तर आता आपण चाललो आहे किल्ल्याच्या मेन बुरुजावर, जिथे हा भगवा झेंडा एकदम डौलाने फडकतोय. बघू आता वर जाऊन काय.
चाळीसशे चाळीसशे ना? हा. टोटल मी तेरा मारल्या, तर ते चार जे आहेत ना ते चाळीसशे मारल्या.
ओ हो, वाह, आम्ही किल्ल्याच्या पहिल्या बुरुजावर आलो आहे आणि पहिल्या बुरुजावरूनच आम्हाला हा समोरचा दिसतोय, समोरचा हा हा रायगड किल्ला आहे. या रायगड किल्ल्याला पण आम्ही एक दिवशी जाणार आहे. तिथून आम्ही हा प्रतापगड बघणार आहे. हा रायगड, तो तोरणा,
हा हिंगोली.
इथून रायगड असं वाटतं की फक्त थोडाच दूर आहे, पण तो खूप लांब आहे. जाऊ. आम्ही मेन दरवाजातून सरळ गेलो आणि हा मेन बुरुज बघून आलो. आता तिथून किल्ल्याच्या बाजूने एक शिडी जाते. आता आपण या दिशेला जाणार आहोत की या दिशेचा परिसर कसा आहे. सगळीकडे बांधकामच चालू आहे.
हा.
बघ, एवढ्या उन्हातले पोरी आलेत, विचार करा. तुम्ही तर पोरं आहात. थोडं पुढं आलो, आम्हाला भवानी मातेचं मंदिर दिसलंय. आता या मंदिरामध्ये जायचं आहे आपल्याला. हो हो, मस्त जागा आहे. श्री भवानी देवी देवस्थान, किल्ले प्रतापगड. मित्रांनो, आपलं आतमध्ये शूटिंग करायला अलाउड नाही, पण मी तुम्हाला बाहेरून मंदिर दाखवतो आणि आतमध्ये जाऊन मी बघून येतो. तुम्ही नाही तर मी तर बघितलं पाहिजे. मित्रांनो, मी आता भवानी माते मंदिराच्या बाहेर बसलो आहे. भवानी माते मंदिरामध्ये भवानी मातेचं मंदिर आहे छोटंसं, आणि त्याच्या अपोजिट साईडमध्ये मा शिवाजी महाराजाचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची तलवार आहे. ती तलवार इथे का ठेवलं ते कारण आहे, कारण की त्यांनी अफजल खानासोबत जे महाराजांचं युद्ध झालेलं, जे आपण ऐकलं ना पोवाड्यामध्ये की प्रतापगडच्या पायथ्याशी खाणं, त्या युद्धामध्ये एकट्या हंबीरराव मोहितेने सहाशे एका दिवसात सहाशे गनिमांना मारले होतं. त्याच्या आठवणीमध्ये ही तलवार इथे ठेवली आणि ती ओरिजिनल तलवार आहे, फेक वगैरे नाही आहे. तर हे आता मंदिराचे बाबा आलेत बाहेर आणि बाबा चाललेत बाहेर. तर आहे, खूप बघण्यासारखं आहे, जपून ठेवलं अजून ऐतिहासिक वारसा. अजून सगळ्या किल्ल्यांवर असे असले तर गर्दी वाढेल. एक इंटरेस्टिंग या तोफा आहेत. यश, ए यश, या तोफा आहेत ब. कशा तोफा आहेत सांग. ते हातात घेऊन पळतात आजकाल सैनिक, हातात घेऊन, खांद्यावर घेऊन. त्या टायमात पण होत्या अशा तोफा ब. ही हातात घेऊन जायची, खांद्यावर. आपल्याला एक बॅग घेऊन येणं अवघड होतं आहे आणि ते लोक एवढं जड जड आहे बा, आपल्याला हालत पण नाही तलवार, म्हणजे ही तोफ हालत पण नाही. आणि हा एक बॅग घेऊन फक्त आज वर आलाय, तर ह्याची फाटले बघ. त्या तोफा बघ, तोफा बघ त्या.
हो, आपल्याला आता इथे दुसरा दरवाजा लागला आहे. दरवाजाचं नाव काय? छान दरवाजा किती छान आहे बघ.
माकडच लय आहेत रे.
अरे हे गाव आहे, कारण की हा आधी डोंगर होता, डोंगरावर किल्ला बांधला महाराजांनी. त्याला काय ते ठोकळा ठोकळा डोंगर बोलायचे. इथे लोक राहायचे, महाराजांनी लोकांना काढलं नाही, हे तर राहायचे. पण आता कसं खूप वर्षानंतर लोकांनी तर पक्के घर बांधले. केदारेश्वर मंदिर. आता इथून आपल्याला जायचं आहे बुरुजाकडे.
या काय?
हो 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 समोर एक महाराजांची भव्य दिव्य अशी मूर्ती आहे आणि एक सुंदर गार्डन पण आहे. ही महाराजांची भव्य दिव्य प्रतापगडावरची मूर्ती कृष्णा घोडीसोबत. महाराजांची ही आवडती घोडी होती कृष्णा घोडी. हिचा एक पाय हवेत आहे. याचा अर्थ असा होतो की जेव्हा पण पहिल्याच्या काळामध्ये राजा लोक आपले जेव्हा मरण पावायचे, पाय मरा युद्धात मेले तर घोडीचे दोन्ही पाय किंवा घोड्याचे दोन्ही पाय वर असतात. जसे या घोडीचा नाही, याचा अर्थ असा आहे की जर घोड्याचा एक पाय हवेत असेल तर याचा अर्थ असतो की तो राजा किंवा राणी ही नैसर्गिकरित्या मृत्यू पावले, ना की युद्धामध्ये. जर युद्धामध्ये मरण पावले असेल तर घोडीचे दोन्ही पाय वर असतात, जे कृष्णा घोडीचे नाही आहेत. म्हणजे महाराजा महाराजांचा मृत्यू हा नैसर्गिक होता. हे या घोडीच्या एका पायावरून आपण किंवा याच घोडीच्या नाही दुसऱ्या अन्य राजांचे तुम्ही स्मारक बघाल तर तुम्हाला लगेच लक्षात येईल. स्मारकाच्या चारी बाजूने आता ऊन खूप आहे म्हणून सगळी झाडं पडलेत, पाणी द्यायची गरज आहे ना, पण त्यांनी फुलं पण लावले छान छान. माझ्या महाराजांच्या स्मारकाला बाय बाय करून आपण जाऊया आता पुढच्या लोकेशनकडे. आता पुढे अजून खूप काय काय आहे, जे एवढं सुंदर गार्डन बनवलं आहे.
हे सुंदर गार्डन आणि या सुंदर गार्डनच्या समोर सह्याद्रीची दरी. ओ हो हो हो, सह्याद्रीची रांग. आई शपथ, आता खरं अशी वाटते सह्याद्रीची रांग आहे. तर माझा मित्र उभा आहे, हा जो उभा आहे ना, आणि ही जी लाईन आहे आणि ही जी दरी आहे, आता हा उभा आहे साताऱ्यामध्ये. एक हात बाहेर काढ, अजून बाहेर काढ, अजून बाहेर काढ. आणि हा याचा हात आहे रायगडमध्ये आणि हा उभा आहे साताऱ्यामध्ये आणि ही लाईन आहे. म्हणजे इतिहासाच्या पुस्तकात आणि भूगोलाच्या पुस्तकात प्रतापगडाचा जी शेवटची पूर्वेकडची जी बुरुजाची लाईन आहे ही रायगड आणि साताऱ्याची सीमा आहे, हे खूप जण लोकांना माहिती नाही आहे. म्हणून आता आम्ही उभे आहोत उभे आहोत साताऱ्यामध्ये. हात बाहेर काढा. आणि आमच्या हात आणि स्प्राईटची बॉटल आहे रायगडमध्ये, मग ते आता परत आम्हाला प्यायची आहे. हां, पण आता आपण आलोय तिसऱ्या बुरुजावर.
हाच आहे जबाबदारी फक्त हाच काढा. तिसरा आणि शेवटचा.
तिसरा आणि हा शेवटचा बुरुज आहे. आणि या बुरुजावर एक चोर वाट पण आहे. ही बघा ही, चला या ना, ही चोर वाट बघू कशी आहे. मग बुरुजातून खाली उतरलो तर राईट साईडला एक चोर वाट आहे. आता ही चोर वाटून जाऊ का मग कुठं जाते वाट.
काय तरी काय तरी माती
ही डायरेक्ट काय साईज, ही कशी साडी वाट आहे सांग.
दोन्ही मना खाली फेकायला चोर उतरायला.
हा नाही, ही वाट का होती माहिती आहे का? जर समज आता हा जिथं शिवाजी महाराजांची मूर्ती आहे ना तिथं बालेकिल्ला होता, बालेकिल्ला जागी ती मूर्ती बांधली. आणि समज ग-, ग-, गनिमाने किल्ल्यावर आक्रमण केलं, किल्ले जिंकले आणि या किल्ल्यावर आक्रमण केलं ना तर ब या की या चोरवाटातून खाली जायचं आणि ती जोर रस्ता दाखव ना तुला, तो डायरेक्ट खाली काढायचा, त्याकडे ग-, इथून पळून जायचं. कारण की हर वेळेला छाती काढून पुढं उभं नाही राहायचं, कधी कधी मान वाकवायची आहे की नाही.
लगभग लगभग आपला सगळा किल्ला फिरून झालाय.
आता घरला.
तर आता आपली परतीची वेळ जवळ येते, आपला किल्ला सोडून जावं लागणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला प्रवास?
मस्त वाटलं, घाम जास्त आला फक्त, मस्त वाटलं पण.
हा पण महाराजांचे कमीत कमी शंभर किल्ले तरी फिरायचे.
हे बघा मित्रांनो, हे कसे आतमध्ये गेलेत हवा खायला. ते बघा दोघे जण. हे बघा मित्रांनो, हवा खाण्यासाठी हे लोक कुठे बसले आहेत. हे बघा, हवा खाण्यासाठी.
ए तिकडे इकडे इकडे हवा येते ना. चला चला. तर ही वाट घेऊन आपण सरळ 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 खाली जायचं आहे सह्याद्रीमध्ये. चला. हा पण ना तुझ्याकडे आतून काहीच नसतं. झालं झालं? हा नाही काका. तर फायनली मित्रांनो पूर्ण किल्ला फिरून झालाय. आता सह्याद्रीमधला आपण अजून एक किल्ला फिरून पूर्ण केलाय. किल्ले प्रतापगड, ऐतिहासिक असा ऐतिहासिक पार्श्वभूमी लागलेला किल्ला. हे सर्वच किल्ल्यांना पार्श्वभूमी लागली ऐतिहासिक, पण हा किल्ला काही विशेष आहे आपल्या सर्व शिवभक्तांसाठी. तर पूर्ण आम्ही हा किल्ला फिरून झालाय. आता आता आम्ही जाणार परत महाडला. महाडवरून आम्ही परत पकडणार ट्रेन गो टू ठाणे आणि मग भेटू आपण एक अशाच नवीन ऐतिहासिक ठिकाणी. ऐतिहासिक नसले तरी आपण अशा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी आपण प्लेस टुरिस्ट प्लेसेसला भेट देत राहू. तर आमच्या नेक्स्ट व्हिडिओसाठी पण तयार राहा. So bye.